नमस्कार मित्रांनो, आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय आपला गजा 4x4 मावळचा बैल आहे.
बाळा इथं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय हा तीन मैदान झाले, दोन मैदान झाले, त्यापैकी हा तिसरा मैदान, हा चांगला विजय आहे आमचा. एक नंबर झाला, आनंद झाला चांगला.
आज बाईजासोबत पहिल्यांदाच नियोजन झालेलं का कसं?
हा हा पाहिजे, आम्ही मागच्या मैदानात त्या सोन्यावर पळताना बघितलेला, चांगला पळायला ते म्हणून नियोजन केलं त्या बैलाचं.
बर, फायनल नंतरचा जल्लोष एक वेगळाच होता, कारण सर्वजण तुमचे ग्रुप मेंबर्स वगैरे सर्वजण.
हा, जल्लोष हा, कारण की आमचे 2 महिने आम्हाला विजय हा हुलकावून देत होता एक नंबरची, त्यामुळं ह्या मैदानात एक नंबर झाला ते, त्यामुळे जल्लोष हा करावाच लागतोय.
बर बर,
कारण की 2 महिन्यात पैसे मिळालेले होते आम्हाला, 2 नंबर 3 नंबर होत होता, एक नंबर काय गावाचा नव्हता. आता तो एक नंबर झाल्यामुळे हा इच्छा ही मागच्या पहिल्या मैदानात होती हिंदकेसरीच्या, पण ती काय थोडे अपूर्ण राहिले थोडे, आता ह्या मैदानात करून दाखवले पाहिजे.
म्हणजे इच्छा होती एक प्रकार. हा, पेडगावचं मैदान गजासाठी, पेडगावचं मैदान गजासाठी आपलं लकी आहे म्हणावं लागेल, कारण मला वाटतं तिसरा गुलाल आहे पेडगावच्या मैदानाचा, सलग तिसरा गुलाल.
लकी, हा लकी, हा तिसरा सलग तिसरा गोला घ्या. जोपर्यंत मैदान पडले ना तो आम्ही आलेलो आहे आणि गुलाला झालेला आहे.
बर, हिंद केसरी मैदानाला पण तो राहिलेला, आदतचं मैदान झालं त्याला पण राहिलं.
हा 3 नंबर राहिला, त्याला बी राहिलेला होता तेव्हा 2 नंबर.
आजचं जे नियोजन झालेलं ते कशा पद्धतीने झालेलं पाहिजे सोबत कसं काय?
हे नियोजन माझा भाव आहे विजय कबुले, त्यांनी केलं ते वासरू मागच्या मैदानात चांगलं पळायला, त्यांनी 1 नंबर केला इथं बरडला.
बर बर,
ते म्हणलं गजाला चालतंय, शेडला शेड जुळलं की आमच्या बैल ठेवत नाही कोणाला, मग ते शेडला शेड जुळलं, वासरू पण चांगलं पळायला, बैल पण पळतोय, त्यामुळे 1 नंबर झाला.
फायनलला सर्व नामांकित नंदी होते, काय म्हणजे?
हा आता ते आता म्हणलं होते का नाही काय, पण बैलाची पण इच्छाच होती आज धमाका करायची, ते केलेच बैलाने.
बर, आज गट सेमी आणि फायनल कोणत्या तासावर गाडी होती कसं काय?
गटाला पळालो आम्ही 3 नंबर तासाने, सेमीला पळालो कडनी 5 नंबरने, आणि आता फायनलला मधून 7 नंबर तासाने पळाला.
बर बर, म्हणजे एक प्रकार नशीब होतच आज म्हणायचं.
हा नशिबाचं नाही, कडल आले तेव्हा आम्ही म्हणलं आम्ही गुलाला जाणार आहे, बैल कडच ठाम, त्याला काय सगळी पब्लिक त्या आतमध्ये उभं राहिलं तर बैल तोडत जातो पब्लिक, त्याला पब्लिकचा प्रॉब्लेम नाही काय.
बर बर, आणि आज ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
आपला सलगरी होता परसू ड्रायव्हर.
बर बर, आमच्याच भागातला म्हणायचं.
हा हा सर,
काय सांगाल, म्हणजे ड्रायव्हिंगचं स्किल त्याचं एक वेगळंच आहे आणि त्याचा एक रेकॉर्ड आहे की पेडगावचं मैदान म्हटलं की प्रशांत दादा एक तर गाडी गुलाला ठेवतो.
ती बैल पण सलगरीचा आमचा लई इधरा, ज्याला तेवढा माणूस माग तेवढा टोचणारा लागल ना तेवढा बैल पुढे पळणार, तसाच परशा पण आहे, टोचणारा ड्रायव्हर मिळाला नाही, परशु कोणाचं ऐकतच नाही.
हा हा, फायनलला काय सांगितलेलं का प्रशांत दादाला काय?
सलगरी तो म्हणला माझ्या मर्जीने मी कशी आणायची ते आणतो, तशीच गाडी त्याने आणली, सांगायची गरज नाही ड्रायव्हरला.
हा, गजेचा इतिहास सांगा की जरा, यापूर्वी कोणती कोणती मैदान महत्वाची झालेली त्याची?
आता गजा माळशिरसला 2 मैदान झाले, तसा दोन्ही मैदान राहिलेलं आहे आमच्या.
बर
माळशिरसचे झाले म्हणजे घाटात तिकडे पळतोय, तिकडे राहिलेलं आहे सेकंद घाट्याला.
बर.
आता टोटल 25 मैदानापैकी कमसे कम 23 मैदान 20 मैदान 5 एक गुलाल आमचे गेले असतील, ते पण थोडेफार. आणि आम्हाला आनंद असतो, गुलाल गेला तरी थोडाफार गेला पाहिजे गुलाल. 2 एक मैदान झाले तर एका मैदान गुलाल गेला तर आम्हाला आनंद नाही. पुढच्या पुढच्या मैदानात आम्ही जोशी देऊन बरोबर कार्यक्रम करू.
दादा, आपण पाहतोय की बक्षिसाची रक्कम पण आज जादा होते, 2.5 लाख रुपये होते. अशा प्रकारची बक्षिसं गरजेची आहेत का? कुठेतरी उत्साह निर्माण होतो का?
म्हणजे आज आज तुम्ही जिंकला, पैशात सर्व गोष्टी होत नाही, गुलाल महत्वाचा असतोय, पण पैसा पण महत्वाचा असतोय, त्याबद्दल काय सांगाल?
पैसा पण आहेच महत्वाचा, पण आम्हाला पैशाची काय एवढी ही नाही.
हा.
पण आता ते आमचे नाना आहेत मालक बैलाचे.
बर.
पैशाचं ते आम्ही खेळत नाही, आम्हाला फक्त एक पांढरा कप शर्ट फक्त आम्हाला गुलालाने म्हटलं पाहिजे, एवढीच आमची इच्छा असते बस, बाकी काय नाही.
दादांकडे तुम्ही एक 30 सेकंद फक्त.
मित्रांनो, आपल्या समवेत आहे.
नाना नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आजचा विजय किती महत्वाचा होता, कारण पेडगावला गुलाल झालेला यापूर्वी एक नंबर नव्हता झाला, काय सांगाल?
नाही, आमच्या नशिबात आज एक नंबर होतच.
बर.
आमचं गाड्या 10 गाड्या खाली गेल्या, ते सगळं पब्लिक सांगत होतं की काय आज एक नंबर करणार तर करणारच.
फायनलला मला वाटते 7 नंबरला तासावर होता, पब्लिकला होते, दादा म्हणाला तसं फायनलला जरा थोडीस कुठेतरी शंका वाटत होती, पण बैलानं सिद्ध करून दाखवलं की काय धमक आहे त्यामध्ये.
7 नंबर तासा होता, सेमीकडे निकालला. बैल आमचा खालना जरी माग असला ना तर पुढं आमचा बैल गाडी लावणार तर लावणारच, त्याला कोण रोखू शकत नाही.
हा हा. आणि गाडी सुटताना मला वाटते थोडीशी मागं सुटलेली.
आणि पहिलं गोष्ट म्हणजे आमचा बैल बिगर खेळचा पळतो. आमच्या बैलाला खेळ हा आम्ही ताकदच नाही, बिगर खेळाचाच बैल पळतो.
बर.
असं एकमेव बैल असेल की तो बिगर खेळाचा पळतो.
जरा इतिहास सांगा की कुठून घेतलेला याला, कसं काय खरेदी वगैरे कसं?
बैल हा संभाजीनगरचा आहे.
बर, छत्रपती संभाजीनगरवरून घेतलेलं.
हा, संभाजीनगरचा आहे.
केव्हा घेतलेलं, कसं काय?
एक वर्ष झालं,
एक वर्ष झालं. आणि तुमच्याकडून आल्यापासून किती गुलाल झाले त्याचे?
सांगताच यायचं नाही एवढं गुलाल झाले.
म्हणजे जाईल त्या मैदानात गुलाल आहेच.
50 गुलाल झाले आमचे. हो, 6 महिन्यात आम्ही 50 गुलाल केले.
बर. आज 2,55,000 रुपयाचा मानकरी ठरलाय, आज एक वेगळाच आनंद आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आनंद प्रत्येक मैदानात असतो, पण आज जरा जास्तच आनंद झालाय, कारण का आज सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या आणि आपण 7 नंबर तासावर होतो, त्यामुळं सेमी पण आम्ही कडनी काढला, तिथंच आम्ही एक नंबर केला असं आम्हाला वाटलं.
हा. बर.
कडनी सेमी काढायला सोपं नाही.
तेच महत्वाचं असते, कडेना जो पळेल तो खर.
हो, आणि तो दोन्ही कांदी कडनी पळतो, काय विषय नाही.
हा, बर बर. प्रशांत दादाबद्दल काय सांगाल?
त्या प्रशांतनी गाडी एक नंबर आणली.
हा.
दादा ड्रायव्हर पण तसं पण आम्हाला सहकार्य असतं. आमचे हे 2 ड्रायव्हर आहेत, कधी कुठला ड्रायव्हर नाही बसू शकतो.
बर. आता इथून पुढे मला वाटते 18ला खानापूरचं मैदान आहे, पुढचे पैरे आता व्हायला म्हणजे वेटिंगच आहेत.
हो, 18ला नाही, पैरे आमचे सगळे झाले, पण आम्ही पैरे आता नाही सांगणार, पैरे आमचे झालेले
बर. म्हणजे यापूर्वी काय कधी असं वाटत होतं का की पैरे बाबा प्रॉब्लेम वाटले, असे काय कधी झाले काय?
नाही. म्हणजे सुरुवातीला आम्हाला त्रास झाला, पण आता आम्हाला त्रास नाही होत.
हा. बर. आता माणसांना काय आलं की बैल पळतोय म्हटल्यावर काय विषय नाही.
हो, आणि आम्ही बैल टॉपमधलाच पळवतो, हलका पैरा आम्ही करतच नाही.
बर. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि असंच आपला गजा 4x4 चारी खांदी पळतो म्हणून 4x4 नाव पाडले का त्याचं?
हो हो,
बर. असाच गुलाला ठेवू तुम्हाला, हीच सदिच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलाय बैजा आणि प्रथम क्रमांकाचा म्हणजे 2,55,000 रुपयाचा मानकरी ठरलाय. दादा नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठलं वासरू एक्झॅक्टली आणि कुठून घेतलेलं?
वासरू शिरसटवाडीतला आहे.
बर.
दीपक घरचंच वासरू आहे ना आपलं, घरच्याच गाईचं वासरू आहे.
बर, काय सांगाल वासराचं पळ कसं वाटलं आज गट सेमी आणि फायनल?
वासराचा पळ पहिल्यापासूनच कडक आहे, त्याचा काय विषय नाही. मागच्या महिन्यात वासराने एक नंबरच केलता.
बर.
बरडला बी एक नंबरच केलता वासराने.
आणि आज
वासराचं महत्वाचं म्हणजे मैदानच तिसरं आहे.
बर, तिसरंच मैदान आहे.
तिसरंच मैदान आहे वासराचं आणि दोन मैदानात एक एक नंबर आहे.
आणि पेडगावची फाटी म्हटलं तर एक प्रकारे एक महाराष्ट्रातली एक सर्वोत्कृष्ट फाटी असते.
ना म्हणून पेडगावची फाटी म्हणजे मानाचं मैदान थोडक्यात म्हणते ती. मानाचं नसलं पण या मैदानात पळणं आणि राहणं हे खूप लय म्हणजे मोठी गोष्ट आहे.
हा.
या मैदानात सहजासहजी कोण राहू शकत नाही.
बर, बैजे तुम्ही म्हटलं तसं घरचं वासरू आहे, तर कशा पद्धतीने त्याला घडवलं आणि कुठं असतं एक्झॅक्टली ते वासरू?
वासरू शिरसटवाडीत असतं, भाऊसाहेब भुजबळ, नाना भुजबळ यांच्या घरी असतं.
बर. बर बर, मालकांचं नाव काय?
भाऊ भुजबळ, नाना भुजबळ.
बर, आज सोबत कोण पळाला?
गजा पळाला 4x4 नाना यांचा.
गजा मावळचं. बर, कशा पद्धतीने नियोजन झालेलं आणि पायरा कसं झालं?
नियोजन म्हणजे बरडच्या मैदानात वासराने एक नंबर केल्यावर जिजू मधन्याने नियोजन केलं ही की बाबा आपण ही गाडी पळू, म्हणजे वासराला पैर आलं तर भरपूर चालून, पण ती मध्ये ह्याच्यावर गाडी पळू आपण, ही आईच बैल पळू, मग तेव्हापासून नियोजन चालतं.
बर. बर. बर.
ती आज पळवली आम्ही गाडी आणि सक्सेस झालं.
बर.
पण ती म्हणली बी होती की गाडी जर पळाली तर आपण 1-2 नंबर करायचा, एक म्हणजे ना 1-2 तरी करायचाच.
बर. बर.
पण ती वासराने बी करून दाखवलं, एकच नंबर केला.
फायनल टफ होती जरा, म्हणजे सर्व नामांकित बैल होती.
फायनलला म्हणजे अहो सगळे रती महारथीच होता, हलका बैल कोणाचा नव्हता आज फायनलला.
हा. बर, काय म्हणजे मनामध्ये काय चाललेलं, कसं काय?
अहो आनंद म्हणजे आज आनंद म्हणजे या वासरानं सगळंच असं घडवून दाखवलं की बाबा माझं पुढचं भविष्य बी आहे काहीतरी.
हा. तीन मैदान झाली तुम्ही म्हटलं, तिन्ही मैदानामध्ये एक नंबर केलाय त्याने बरडच्या मैदानामध्ये.
हा नाही, दोन मैदानात एक नंबर. पहिल्या मैदानात बरडला काढला आम्ही, सीमेला गाडी जरा उलट्या खाण्याला लागली, गाडी पुढेच पळत होती, पण जरा पब्लिक न येड्या चाळ केल्यामुळे जरा वासराला टावी बिवीला हाणला बाहेरनं, वासरू बाहेरनं पळतं दोन्ही खान, त्याच्यामुळे गाडीने थोडा 19-20 मध्ये मार खाल्ला.
बर. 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 बर.
परत दुसऱ्याच बरडच्या मैदानात आम्ही हाईच घरची गाडी आणली, गट सीमी आणि फायनल पण अंतरातच वासरानं काढला होता.
बर. बर, ही जोडी कशा पद्धतीने म्हणजे पळ वाटतो तुमचं की तुम्ही स्वतः ड्रायव्हर?
नाही नर्मादीत पण गाडी पळते, खाली वासरू पळतंय, वर बैल ओढून आणतोय अख्खी गाडी, खाली वासरू ओढतंय.
हा. बर, फायनल काय झालेलं एक्झॅक्ट? लय वेळ लावला फायनल.
फायनलला वेळ लागला म्हणजे गाड्याच उभा राहत नव्हत्या खाली, म्हणजे हे ज्या त्याला वाटायचं मी एक नंबर करावा, सारखी वडावड वडावड चालली होती, तरी बी फुटापर्यंत का व्हायना पण मागं सुटली आमची गाडी, फुटापर्यंत का व्हायना पण अशी फिरून आली जगात.
हा. हा. बर बर, तरी पण तिनं रिकव्हरी चांगली केली म्हणावं लागेल मागून मागून.
हा रिकव्हरी चांगली केली. आणि वासरू महत्वाचं म्हणजे सीमी पळून आल्यावर जरा पाय वासराचा धरला होता, म्हणजे खडा बिडा पायाखाला निसटला असेल, त्याच्यामुळे बरं जरा असा पाय बी धरला होता, पण तरी बी वासरानं करून दाखवलं तेवढं.
बर. दादा, पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि इथून पुढचं आगामी नियोजन कसं असणार आहे कसं?
आगामी नियोजन आता ते विजय मधन्याला विचारायला लागेल, मधने म्हणत्याल तसंच असतं.
बर बर, त्यांनी केलेलं का पायऱ्या वगैरे?
अहो सगळंच ते करतात, ते म्हणेल तीच पूर्व दिशा असते.
हा. बर बर बर, मला वाटते दीपक साखरे मुरुम यांच्या सुंदर सोबत.
सुंदर दीपक साखरे यांचा सुंदर पण ह्यांच मालकांचा, म्हणजे हे बी बैल तसं माहिती घरचाच बैल आहे बी त्यांच्या, नितीन शेठचा दीपक शेठचा म्हणला तरी चालेल, ते काय एकत्रच असतात सगळे.
हा. बर. बर बर बर, चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी आणि गजा 4x4 आणि आपला बैजा परत एकदा मैदान 100% गाजवतो.
100% आता नानाच्या मनात असलं तर 100% ही गाडी 100% परत पळेल, काय अडचण नाही.
चाल.